झालं मित्रांनो भरून. आता रशी आवळून घेतो, निघतो. कुठं कुठं असं ऐकायला मिळतं, भांडणं लागले, मी तुला दाखवीन, मी काही कमी नाही. दाखवा, पण कुठं? आपल्या कामाच्या ठिकाणी. मी सगळ्यात जास्त गाडी भरून आणीन किंवा मी सगळ्यात जास्त कुठलंही काम करीन, त्यात आपला फायदा पण आहे. आणि दुसऱ्याला कोणाला जर दाखवाय गेलं ताकद, तिथं मात्र तोटा आहे आपला. भांडणाचं तोंड हमेशा काळं मित्रांनो. भांडण कधी कुणासोबत खेळायचे नाहीत. आणि लईच गप बसून जर एखादा मागासराना गेला, तिथं मात्र मग सोडायचं नाही. तुला घेतो रशी आवळून.